पाणी कमी झालं जास्त पडलं.
Agro solution आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आल्याची बीज प्रक्रिया ही चालू केलेली आहे. बीज प्रक्रिया करत असताना आपण तीन औषधांचा वापर करणार आहोत. या तीन पद्धतीचा औषधाचा आपण आज बीज प्रक्रियासाठी वापर करणार आहोत. याच्यामध्ये मेटॅलिक्स आपण मेटॅलिक्झिल आठ पर्सेंट, मेन्कोजेब चौसष्ट पर्सेंट, बॉस्टर्ड कंपनीचे आपण पाचशे ग्राम घेतलेले. त्यानंतर जी एस पीचं स्लेअर प्रो, त्याच्यामध्ये थायमिथॉक्झान तीस टक्के आणि क्लोरोपायरोफॉस आपण पन्नास टक्केवाला घेतलेला आहे. पन्नास टक्के क्लोरोपायरोफॉस आणि सायपरमिथिन पाच टक्के इन्सेक्टिसाईड घेतलेलं आहे आपण. या तीन औषधांचा आपण बेस करून बीज प्रक्रियासाठी आपण आज बीज प्रक्रिया ही करत आहोत. पाण्याचं स्वरूप असं आहे, यामध्ये आपण असं कालवलेलं आहे आणि कॅरेटच्या वीस किलोच्या कॅरेटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये बेणं हे असं डुबवून आणि असं या पद्धतीनं आपण सीड ट्रीटमेंट करून असं साईडला करत आहोत. सीड ट्रीटमेंट करत असताना आपण एक कॅरेट पंधरा ते वीस मिनिट आपण याच्यामध्ये पाण्यात डुबवून ठेवत आहोत, जेणेकरून आपलं प्रॉपर सीड ट्रीटमेंट हे होईल. पाणी आपण व्यवस्थित घेतलेलं आहे, एक म्हणजे क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे आणि पाणी हे स्वच्छ पाण्याचा आपण सीड ट्रीटमेंटसाठी वापर करत आहोत आणि आपण स्टेप बाय स्टेप हे ट्रीटमेंटचा वापर करत आहोत. जितकं जबरदस्त तुम्ही सीड ट्रीटमेंट करशाल तितकं तुम्हाला पुढं जर्मिनेशन हे चांगलं होईल आणि त्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त होत नाही. इन्सेक्टिसाईडचा आपल्याला कमीत कमी प्रादुर्भाव हा आपल्या आले पिकाला होत असतो. आपली आडी ही अशी आपण लावलेली होती सावलीमध्ये लिंबाच्या झाडाखाली. त्यानंतर आपण खालीसुद्धा लिंबाचा पाला टाकून आणि आपण व्यवस्थित त्याच्यावरती आता हे बीज प्रक्रिया करून आपण याच्यात टाकणार आहोत.
झाकलं असं होतं तरी बायगा याला खरं शेत नाही. मॅडम मला पटलं नव्हतं ना, तुला काढून पुन्हा ठोकले का येणार कामात आलं ते जसं बायको येईल फुले आले करते ना, डबल कुठे लावले पुन्हा ते जिथलं फुलं आले करते मार नाही का पाण्याची पातळ झाली.
याला नोट डाऊन करत राहायचं ना. याला काय म्हणतो आपलं.
वहीवर नोट करत राहायचं, यावर्षी आपण हे वापरलं होतं, इथलं प्रमाण होतं, पुढच्या वर्षी असं, दरवर्षी मग काय परिणाम होतो असं. साला माझी भावना ती काय आहे.
बरं.
अशा एकदम सोप्या पद्धतीने आपण आपल्या आल्याची बेण्याची बीज प्रक्रिया ही करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.